तेल्हारा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने तेल्हारा तहसीलदार यांना निवेदन देण्यात येऊन पत्रकार हल्ला प्रकरणी कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. पातूर तालुक्यातील आलेगाव येथील पत्रकार सचिन मुर्तडकर यांच्यावर गावगुंडांनी नुकताच जीवघेणा हल्ला केला. त्यामध्ये ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार चालू आहेत. त्या हल्ल्यातील हल्लेखोरावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाईच्या मागणीसाठी शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबरला ग्रामीण पत्रकार संघ तेल्हारा तालुका जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नरेंद्र बेलसरे यांच्या मार्गदर्शनात व तेल्हारा तालुकाध्यक्ष महादेव वानखडे, उपाध्यक्ष गजानन राठोड, नंदकिशोर नागपुरे, सचिव विकास दामोदर यांचेही वरखेड शहराध्यक्ष अब्दुल साकीब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार सोनवणे तेल्हारा यांना निवेदन देऊन या घटनेतील समाजकंटकांना तत्काळ अटक करून त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी अशी मागणी करत तीव्र निषेध नोंदवला. यावेळी तेल्हारा तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार हजर होते. Bureau report, Abdul Saqib, Hiwarkhed.